राम भक्त हनुमान की जय पवन सुत हनुमान जी की जय जय बजरंग बली, जाये जाये बजरंग घोषाने गौडगावची पहाट उजाडली जगप्रसिद्ध असलेल्या प्रसिद्ध मारुती मंदिरात पहाटे वाजता अभिषेकाला सुरुवात झाली अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात फटाक्यांच्या आतिशबाजीत सूर्योदयाच्या वेळेस जन्मोत्सव संपन्न झाला हनुमान जन्मोत्सवानिमित्त मारुती मंदिरावर निसार शेख यांनी हेलिकॉप्टरने पुष्पवृष्टी केली श्री जागृत मारुती मंदिरात हनुमान जन्मोत्सवानिमित्त पहाटे तीन वाजता अभिषेक प्रारंभ झाला पहाटेपासूनच मंदिरात भाविकांनी मोठी गर्दी केली होती शनिवारी पहाटे मार मारुतीस रुद्राभिषेक नवग्रह होम हवन महाभिषेक व महाआरतीचा विधी पार पडला यावेळी हजारो भाविक भक्तांनी या पूजेचा लाभ घेतला जन्मोत्सवानिमित्त जागृत मारुती मंदिरात भक्तांनी सकाळी सहा वाजता मारुतीचा जन्मोत्सव पाळणा कार्यक्रम घेऊन साजरा केला सकाळी आठ वाजता मानाची पालखी मिरवणूक विविध वाद्यवृंदांसह पार पडली यावेळी श्रींच्या दर्शनासाठी भक्तांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या घामाच्या धारा अंगावर झेलत भक्तांनी शांततेत दर्शन घेतले सकाळी नऊ वाजता हेलिकॉप्टरने मंदिरावर प्रदक्षिणा घालून गुलाब पुष्पवृष्टी करण्यात आली यावेळी राज्यभरातून आलेल्या लाखो भाविकांनी शांततेत श्रींचे दर्शन घेतले हजारो भक्तांनी हनुमान चालिसा मंत्रपठण करून मंदिर परिसरात भक्तीचा माहोल निर्माण केला अन्नछत्र मंडळात निसार शेख नागनाथ दुसा योगेश कोनापूर हे सचिन सूर्यवंशी गजानन पवार दिनेश अगरवाले यांच्या वतीने महाप्रसादाची सोय करण्यात आली होती हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेऊन हजारो भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घेतला सकाळपासून सुरू झालेली भाविकांची गर्दी रात्रीपर्यंत कायम होती यावेळी अक्कलकोट दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश स्वामी यांच्या नेतृत्वाखाली चोख पोलीस बंदोबस्त ब्लड बँक यांच्याकडून रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यावेळी साठ जणांनी रक्तदान केले यावेळी मंदिर समितीचे सिद्धराम वाघमोडे प्रकाश मेंथे सिद्धाराम फुलारी चौडप्पा सोलापुरे बिरप्पा पुजारी शांतय्या स्वामी परमेश्वर सुतार प्रकाश सनकळ श्रीमंत सवळतोड श्रीमंत मेत्रे मलिनाथ मेत्रे मलिनाथ पाटील मलिनाथ शेरीकर हाजी मलंग माने विश्वनाथ वाघमोडे शिवानंद सोलापुरे शरणप्पा बमदे व हनुमान भक्त निसार शेख आणि त्यांचे परिवार आदींची उपस्थिती होती बरोबर वाघमोडे कोशाध्यक्ष जागृत मारुती देवस्थान गोडगाव बुज्यूप सालावादाप्रमाणे यावर्षीसुद्धा या, या जागृत मारुती देवस्थानमध्ये हनुमानाचा जो ज जन्मोत्सव आहे तो मोठ्या थाटानं या ठिकाणी साजरा होत आहे काल या ठिकाणी रात्रीच्या वेळेस गावातील मल्लिकार्जुन भजना भजना संघ यांच्या वतीनं भजनाचा कार्यक्रम रात्रभर आयोजित करण्यात आला होता आज पहाटे तीन वाजल्यापासून विविध प्रकारचे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहेत दरवेळेस ज्या पद्धतीनं धार्मिक कार्यक्रम नवग्र पूजा होम हवन पूजा त्यानंतर गजलक्ष्मी पूजा रुद्राभिषेक महारुद्राभिषेक अशा पद्धतीनं वेगवेगळ्या पद्धतीचे धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी पार पाडलेले आहेत सकाळी साडेसहा वाजता या ठिकाणी स्त्रीचा जागृत मारुती जन्मोत्सव या ठिकाणी साजरा करण्यात आला गावातील सुभाषिनीचे असते त्यांच्या सानिध्यामध्ये या ठिकाणी आपण बघू शकतो की पाळणा कार्यक्रम जन्मोत्सव म्हणून या ठिकाणी साजरा झाला त्यानंतर सकाळी साडेनऊ वाजता आमच्याच गावातील एक हनुमान भक्त निसार चाद शेख यांच्या आयोजनातून की हेलिकॉप्टरच्या सहाय्याने संपूर्ण मंदिरावर आणि गावावर हेलिकॉप्टरच्या सहाय्याने पुष्पवृष्टी करण्यात आली गुलाबा गुलाब पुष्पांचा वर्षाव या ठिकाणी मंदिरावर करण्यात आला अतिशय नयनरम्य अशा पद्धतीचा तो सोहळा सर्वांनी अनुभवला त्यानंतर वर्षातून एकदा ही स्त्रीची पालखी बाहेर निघत असते तशा पद्धतीनं आज स्त्रीची पालखी जी आहे मानाची पालखी ती आज साडे सा साडेआठ वाजता बाहेर पडले आणि या संपूर्ण गावाला विविध वाद्यवृत्तासह ती त्याची प्रदक्षिणा झाली अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये या पालखीचं या ठिकाणी गावातून स्वागत झालं आणि दरवर्षी एकदाच ही पालखी बाहेर येत असते त्यानंतर दिवसभर महाप्रसादाचा महाप्रसादाचं जो आयोजन आहे ते आयोजन या ठिकाणी आले केलेलं आहे अत्यंत भाविक लोक तृप्त झालेले आहेत आमचा अंदाज होता की एक पंचवीस एक हजार या ठिकाणी भाविक येतील पण तसा जो आमचा अंदाज चुकलेला आहे संपूर्ण महाराष्ट्र कर्नाटक गुजरात आंध्र प्रदेश तेलंगणा या राज्यातून भक्तांची आपण बघू शकतो या ठिकाणी भरपूर असे जी गर्दी गर्दी झालेली आहे जवळजवळ पन्नास हजार भाविकांनी या ठिकाणी दर्शन घेतलेलं आहे असा आमचा एक प्राथमिक अंदाज आहे आणि या भक्तांच्या सोयीसुविधेसाठी अतिशय व्यवस्थित सुविधा या ठिकाणी सुरू करण्यात आलेले आहे आता या ठिकाणी लाईट गेलेले आहे परंतु जनरेटरच्या सहाय्याने आम्ही ह्या ठिकाणी जी विद्युत सुविधा केलेली आहे पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे दर्शन रांगाची व्यवस्था करण्यात आलेली आहे या कामी आम्हाला डिपार्टमेंटचं सुद्धा अत्यंत सहकार्य लाभलं आज बारा पोलीस अधिकारी कर्मचारी होमगार्ड या ठिकाणी बंदोबस्तासाठी उपस्थित उपस्थित आहेत मग महाप्रसाद जवळजवळ पहाटे सहा सकाळी सहा वाजल्यापासून या महाप्रसादाला सुरुवात झालेली आहे आणि रात्री आठ वाजेपर्यंत हे महाप्रसाद चालू राहणार आहे सांगायचं म्हणजे जे आचार्य आम्ही लावलेलं आहोत ते सुद्धा कंटाळलेले आहेत की इतकं म्हणजे सारखा त्यांना वाढवावं लागत आहे अन अनदान म्हणजे या पद्धतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं दर्शन घेऊन भाविक बाईक लोक प्रसन्न झालेले आहेत आणि उद्या जो आहे रविवार उद्या रविवारचा दिवस असल्याने दुपारच्या वेळेस गावातील जुन्या पद्धतीनं जी जी म्हणतो आपण त्याला कन्नडमध्ये ते हरदेशी नागेशी सवाल जवाबाचा कार्यक्रम या आलमेल आणि गुलबर्गा येथील कलाकाराच्या वतीने गायनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे यानंतर दुपारी चार वाजता परिसरातील परिसरातील जे मल्ल आहेत त्यांना एक गोष्टीला प्रोत्साहन मिळावं म्हणून चार वाजता जंगी कुस्त्याचं आयोजन केलेलं आहे त्या कुस्त्या सुद्धा होणार आहे आणि उद्या रात्री आठ वाजता एक विशेष कार्यक्रम म्हणजे की शोभेचं दारुकाम या ठिकाणी केलं जाणार आहे म्हणजे विद्युत रोषणाई मध्य कार्यक्रम नयन अशा पद्धतीचा विद्युत रोषणाईचा कार्यक्रम शोभेचं दारुकाम या ठिकाणी होणार आहे त्यामुळं हे तीन दिवस जे आहेत या हनुमान दाग्या? मी सिद्धाराम नागेशी फुलारी जागृत मारुती मंदिरचे पुजारी तर प्रथम सर्व भक्त सर्व भक्तांचे इथं मी मनापासून त्यांचं स्वागत करतोय कालाबादाप्रमाणे यंदा ह्या वर्षी सकाळी पहाटे साडेतीन वाजता धार्मिक कार्यक्रम सुरू झाले ज्याच्यामध्ये होम हवन आहे स्त्री रुद्रावतार पूजन हा सगळे विधी पाळ पाडले आणि सहा वाजून पंचवीस मिनिटांनी मारुती जन्मोत्सवाचे पाळणाचं कार्यक्रम झाले आणि त्याच्यानंतर नऊ वाजता पालखीचे एक भव्य मिरवणूक सादर झाली आहे आणि त्याच्यानंतर दहा सव्वादा वाजता हेलिकॉप्टरने आपल्या जागृती मारुती मंदिरावरती पृष्पवृष्टी करण्यात आलेली आहे आणि दुसरी गोष्ट सांगायचं म्हणजे त्या कमिटीतर्फे जे लोकं भाविक आहेत त्यांच्यासाठी वाहनतळांची पण सोय केलेली आहेत शिवाय त्यांना राहण्यांची आणि महाप्रसादाची सोय करण्यात आली थँक्यू धन्यवाद